सर्वांना नमस्कार. SCERT महाराष्ट्रामार्फत हॅकॅथॉन स्पर्धा 2024-25 अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धा नेमक्या कशा पद्धतीने होणार आहेत, या स्पर्धेसाठी लिंक आपल्याला कशा पद्धतीने भरावी लागणार आहे, कोणती पूर्वतयारी करावी लागणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी एक लिंक दिसत आहे, त्या लिंकला तुम्हाला टच करायचं आहे. टच केल्यानंतर कोणतं ब्राउझर, क्रोम वापरत असाल तर क्रोममधून त्या ब्राउझरमधून तुम्हाला ती लिंक ओपन करायची आहे. तेव्हा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला या हॅकॅथॉन म्हणजे काय, हॅकॅथॉनचा अर्थ काय, समस्या कशी निवडायची, समस्यांची मांडणी कशा पद्धतीने करायची, कोणत्या टप्प्यामध्ये करायची, सविस्तर PDF तुम्हाला इथं डाउनलोड करून मिळेल. ओके, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इथे एक व्हिडिओ देण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये हॅकॅथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व आहेत, ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेता येतील. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला सबमिट या ठिकाणी काही पायऱ्या किंवा संकल्पना स्पष्ट करून सांगितलेल्या आहेत. त्या संकल्पनांचा वापरसुद्धा तुम्हाला एखादी समस्यावर आधारित हॅकॅथॉन स्पर्धेमधील उपक्रम सबमिट करताना होतो. ओके, तर ही सर्व माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकतो. त्यानंतर सर्वात खाली जेव्हा स्क्रोल करून तुम्ही हे वर घ्याल तेव्हा सर्वात खाली तुम्हाला पार्टिसिपेट नावाचं एक आयकॉन या ठिकाणी दिसत आहे. त्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही डायरेक्ट उपक्रम अपलोड करायची लिंक या ठिकाणी किंवा माहिती स्टेप्स मिळेल, पण ही माहिती भरण्यापूर्वी आपल्याला कोणकोणती तयारी करावी लागणार आहे ती आज आपण पाहणार आहोत. तर पार्टिसिपेटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. हॅकॅथॉन स्पर्धेत सहभागी होण्यापूर्वी हा संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, समजावून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपल्याला पूर्वतयारी करावी लागेल. या ठिकाणी सर्वप्रथम शिक्षकांनी आपला मोबाईल नंबर या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. दुसरा मुद्दा आहे ईमेल. तर या ठिकाणी आपल्याला ईमेलसुद्धा इनपुट करायचा आहे. तुमचं जे ईमेल आहे ते तुम्ही इथं इनपुट करू शकता. ओके, ईमेल इनपुट केल्यानंतर पुढील इंटरफेस काय ओपन होईल ते आपण पाहूयात. तर पहा, मार्गदर्शक शिक्षकाचे नाव म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शक शिक्षकाचे नाव त्या ठिकाणी देऊ शकता.
ही जी hackathon स्पर्धा आहे ती 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यानंतर लिंग, या ठिकाणी तुम्ही लिंग चूज करा आणि ओके करा. शाळेचे पूर्ण नाव म्हटलेलं आहे तिथं आपण मी इथं माहिती सांगत असल्यामुळे एकदम शॉर्टमध्ये टाकत आहे, पण तुम्हाला शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दड्डाळ या पद्धतीने टाकावं लागेल. त्यानंतर शाळेचा प्रकार तुम्हाला इथं चूज करायचा आहे. शासकीय असेल तर शासकीय करा, अनुदानित असेल तर शासकीय अनुदानित, स्थानिक स्वराज्य संस्था असेल तर किंवा लोकल बॉडीची असेल तर तिथं तुम्ही टिक करू शकता, ओके करा. त्यानंतर शाळेचा UDISE number तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. शाळेचा UDISE number टाकल्यानंतर नेक्स्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे त्यावर क्लिक करा आणि ओके करा. तालुका निवडा, ओके करा. त्यानंतर सहभागी विद्यार्थी क्रमांक 1, या ठिकाणी तुम्हाला ज्या विद्यार्थ्याचा सहभाग नोंदवायचा आहे त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागणार आहे. तर पहा, एका गटामध्ये 2 विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. सहभागी विद्यार्थी क्रमांक 1चं लिंग आपल्याला या ठिकाणी टाकावं लागेल. त्यानंतर त्याची इयत्ता आपल्याला इथं चूज करावी लागेल. त्यानंतर सहभागी विद्यार्थी क्रमांक 2 असं म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या प्रोजेक्टमध्ये सहभागी दुसऱ्या विद्यार्थ्याचं नाव त्या ठिकाणी तुम्ही इनपुट करू शकता. मग परत त्याचे लिंग क्लिक करा, परत इयत्ता चूज करा, ओके करा. त्यानंतर प्रतिकृतीचे नाव, तुम्ही जी प्रतिकृती सबमिट करणार आहात त्या प्रतिकृतीचे नाव, नेम ऑफ मॉडल तुम्हाला इथं द्यायचं आहे. पण हे लक्षात ठेवा की या सर्वात शेवटी तुम्हाला ही प्रतिकृती विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली आहे, कुठलीही अनुकरण केलेलं नाही किंवा कॉपी केलेलं नाही, याचं प्रमाणपत्र मुख्याध्यापकाचं तिथं जोडायचं आहे. त्यामुळे जो प्रोजेक्ट विद्यार्थी सबमिट करणार आहे तो तो विद्यार्थी स्वतःच्या कल्पनेनं, स्वतःच्या युक्तीनं ते प्रोजेक्ट त्यांनी तयार केलेलं असावं, तोच प्रोजेक्ट आपण इथं देऊ शकतो. तर इथं प्रतिकृती मी तुम्हाला सांगण्यासाठी अंदाजे टाकते. ही प्रतिकृती आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली नाही, पण आपल्याला लिंक समजावून घेण्यासाठी मी इथं इन्सर्ट केलेली आहे. प्रकल्प किंवा प्रतिकृतीचा प्रकार, तुम्ही जो प्रकल्प केलेला आहे तो इनोव्हेटिव्ह आहे का, म्हणजे पूर्णपणे नाविन्यपूर्ण आहे का, किंवा सुधारित साहित्य वापरून केलेलं, म्हणजेच एखादा प्रोजेक्ट असेल पण त्यापेक्षा वेगळं साहित्य वापरून तुम्ही तो प्रोजेक्ट केला असेल तर तिथं सुधारित साहित्य वापरून करा. कार्यरत प्रतिकृती म्हणजे वर्किंग मॉडेल केलेला आहे का, तो वर्किंग मॉडेलसुद्धा तुम्ही तिथं चूज करू शकता. आता मी इनोव्हेटिव्हला टिक केले आणि ओके केलं. त्यानंतर पहा, इथं प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना तुम्हाला लिहायची आहे. समस्येचं विधान, इथं शब्दसंख्या दिलेली आहे 3000 शब्द.
तर पहा, समस्येचं विधान आहे, प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे. यामध्ये तुम्ही 3000 शब्द, सॉरी, 3000 अक्षरं तुम्ही इथं इन्क्लूड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं प्रतिकृतीची प्रस्तावनेमध्ये पहिला मुद्दा समस्या विधान लिहिणार आहात. तर समस्येचं विधान, प्रॉब्लेम स्टेटमेंट लिहित असताना मी माझ्या अंदाजे किंवा माझ्या अनुभवाने मी सांगते बरं का, परफेक्ट असंच लिहावं असं काही नाही. तुम्ही आत्ता मी सुरुवातीला जे सांगितलेलं आहे ती जर PDF तुम्ही वाचली तर तुम्हाला विधान कसं लिहावं, व्हिडिओ जर पाहिला तर विधान कसं असावं हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. ओके, मी इथं आपल्याला व्हिडिओ पुढं नेण्यासाठी फास्टमध्ये लिहित आहे. दोड्याळ शाळेतील विद्यार्थी विजेची बचत करण्यासाठी घरगुती पवनचक्की तयार केले आहेत किंवा बचत करण्यासाठी घरगुती पवनचक्की तयार करून समस्येवर मात केली आहे असंही येते. ओके, ओके करा. तर पहा, इथं मी एवढ्या दोन वाक्यात 54 अक्षरं इथं झालेली आहेत. 3000 अक्षरापर्यंत तुम्ही लिहू शकता. मग समस्येचं विधान तुम्ही सविस्तरसुद्धा लिहू शकता. ओके, त्यानंतर ब आहे, त्या मुद्द्यास विषय समस्या निवडण्यामागचे कारण. तर पहा, समस्या मग तुम्हाला असं का वाटलं, विजेची बचत करावी असं का वाटलं, वीज चं प्रमाण किती होतं, मग पवनचक्की तुम्ही का तयार केली, त्यामागचं एक ठोस कारण तुम्हाला तिथं लिहायचं आहे. समस्या निवडण्यामागचं कारण तुम्हाला सविस्तर 3000 अक्षरामध्ये त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर पहा, विजेची बचत व्हावी, मी शॉर्टमध्ये लिहिते, विजेची बचत व्हावी, त्याचबरोबर वीज बचत करून आपण राष्ट्रीय कार्यात सहभाग नोंदवावा यासाठी आणि नैसर्गिक घटकांचा वापर करून आपण वीज बचत करू शकतो यासाठी ही समस्या निवडली आहे. मी अंदाजे सांगत आहे, तुम्ही यापेक्षा वेगळी समस्या निवडून इथं समस्येचं कारण, निवडण्यामागचं कारण लिहू शकता. ओके, ओके करा. प्रतिकृतीतील वैज्ञानिक तत्व, तुम्ही जी प्रतिकृती तयार केलेली आहे त्यामागे कोणतं वैज्ञानिक तत्व आहे, सायंटिफिक प्रिन्सिपल कोणतं त्यात इन्व्हॉल्व झालेलं आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. आता इथं पवनचक्कीच झालेले आहे, त्यामुळे तुम्हाला माहीत आहे स्थितीज ऊर्जा, गतिज ऊर्जा या वैज्ञानिक तत्वांचा वापर यामध्ये केलेला आहे, हे असं तुम्ही लिहू शकता. स्थितीज ऊर्जा, स्थितीज ऊर्जा व गतिज ऊर्जा. तर या संदर्भात मी फक्त शॉर्टमध्ये सांगते बरं का, कारण व्हिडिओ आपल्याला संपवायचा आहे. या ठिकाणी मात्र 3000 अक्षरामध्ये तुम्ही त्यामागचं तत्त्व लिहू शकता, कशा पद्धतीने स्थितीज ऊर्जा निर्माण केली जाते, त्याचं गतिज ऊर्जेत कसं रूपांतर केलं जातं किंवा गतिज ऊर्जेचं रूपांतर स्थितीज ऊर्जेत कशा पद्धतीने केलं जातं, ही सर्व तुम्ही सविस्तर वैज्ञानिक कारण त्या ठिकाणी लिहू शकता. ओके, त्यानंतर पुढे प्रतिकृतीची सविस्तर मुद्देनिहाय प्रस्तावना तुम्हाला तिथं द्यायची आहे. तर पहा, प्रतिकृती शाश्वत देहामधील म्हणजे जे शाश्वत देह आपण ठरवलेले आहेत त्या देहाशी सुसंगत. तर इथं देह दिलेले आहेत सर्व, ती वाचा, तुमचं कोणत्या देहाशी निगडीत समस्या आहे ते पहा. पहा, गरिबी नष्ट करणे, शून्य उपासमार, चांगले आरोग्य आणि कल्याण, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लिंग समानता, स्वच्छ पाणी आणि स्वच्छता, सुलभ व स्वच्छ ऊर्जा, सभ्य रोजगार आणि आर्थिक वाढ, उद्योग, नवीन उपक्रम, पायाभूत सुविधा, आर्थिक असमानता, शाश्वत शहरे आणि समुदाय, जबाबदार आणि उत्पादन, हवामान क्रिया, पाण्याखालील जीवन, जमिनीवरील जीवन, शांती, न्याय आणि सक्षम संस्था, लक्ष्यासाठी भागीदारी. अशा पद्धतीने आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल, माझी ही जी समस्या होती ती सुलभ व स्वच्छ ऊर्जा या संदर्भात होती, म्हणून मी त्यावर क्लिक करते आणि ओके करते. ओके, तर पहा, तुम्हाला प्रकल्प तयार करण्यापूर्वी हे जे मागील आता प्रिव्हियसमध्ये जाऊन आणखीन एकदा सांगते मी तुम्हाला, बॅकला जाऊन एक मिनिट. बरं, मागील जे आपण जे ध्येय पाहिलेले होते, SDG शाश्वत ध्येय पाहिलेली होती, त्या ध्येयांचा पूर्ण अभ्यास करा. ते त्या देहांतर्गत कोणते उपक्रम किंवा कोणत्या समस्या विद्यार्थी तयार करू शकतील या संदर्भात तुम्ही विद्यार्थ्यांना गायडन्स करू शकता. ओके, जे गोल्स दिलेले आहेत ते गोल्स आधी अभ्यासा. ओके, त्यानंतर प्रतिकृतीचे शाश्वत ध्येयानुसार थोडक्यात वर्णन. आता मी तिथं सुलभ ऊर्जा, सुलभ व स्वच्छ ऊर्जा हे गोल सिलेक्ट केलेलं आहे. तर मी ते गोल माझ्या प्रतिकृतीशी कसं निगडीत आहे त्याचं वर्णन तुम्हाला इथं 3000 अक्षरामध्ये लिहायचं आहे. तर पहा, तिथं दिलं आहे सुलभ ऊर्जा. तर माझं जे समस्या होती त्या सुलभ ऊर्जा या गोलशी निगडीत आहे, कारण जी ऊर्जा आपण तयार करणार आहोत ती नैसर्गिक साधनसंपत्तीतून तयार करणार आहोत, त्यामुळे ती आपल्याला कमी खर्चामध्ये मिळणार आहे, असं आपण इथं लिहू शकतो. तर पहा, कमी खर्चात तयार करता येते, त्यामुळे ती सुलभ आहे आणि सहज शक्य आहे. पवन म्हणजेच वारा, कमी खर्चात आणि शक्य आहे, असं तुम्ही काही वर्णन तुमच्या समस्येशी निगडीत लिहू शकता. तर पहा, जी मी ऊर्जा तयार करणार आहे पवनचक्कीद्वारे ती कमी खर्चात तयार करता येणार आहे, शक्य आहे आणि नैसर्गिक घटकांचा वापर केलेला आहे, त्यामुळं ती सुलभ ऊर्जा या देहाशी माझी जी समस्या आहे ती निगडीत आहे असं तुम्ही लिहू शकता. ओके. त्यानंतर पुढे प्रतिकृती साठी उपयोगात आणलेले साहित्य. तुम्ही जे पवन ऊर्जेचं मॉडेल तयार केलेलं आहे त्यासाठी कोणतं साहित्य तुम्ही वापरलेलं आहे ते इथं तुम्हाला लिहायचं आहे. तर पहा, पाती, तुम्ही कोणत्या पाती वापरता बघा, पाती, मोटर तुम्हाला बसवायची आहे. पुन्हा त्या मोटरवर आधारित तुम्हाला एखादी लोखंडी सळई वगैरे लागणार आहे किंवा लोखंडी तुम्ही त्याला काय म्हणाल, तार, लोखंडी तार, पुन्हा बॅटरीज लागणार आहेत तुम्हाला त्यासाठी, कारण पवनचक्कीचं जरी मॉडेल केला तर तोपर्यंत तुम्हाला ते बॅटरीवर हलवून दाखवावं लागणार आहे. अशा प्रकारे तुमच्या प्रतिकृतीसाठी आवश्यक साहित्य तुम्ही इथं लिहू शकता. त्यासाठी सुद्धा 3000 अक्षरांची सोय इथं देण्यात आलेली आहे. ओके करा. 3000 अक्षरापेक्षा कमी अक्षरं जरी लिहिलात तरी तो फॉर्म सबमिट होणार आहे. ओके. प्रतिकृतीचे सविस्तर मुद्देनिहाय वर्णन, प्रतिकृती निर्मिती प्रक्रिया. तर पहा, तुम्ही प्रतिकृती कशी तयार केली, प्रथम काय केलं, त्या प्रतिकृतीची रचना कशी केली, त्यासाठी कोणतं साहित्य कसं बसवलं, त्यामागे तुमची संकल्पना काय, हे 3000 अक्षरामध्ये तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे निर्मिती प्रक्रिया. तर पहा, काहीतरी लिहिल्याशिवाय ही लिंक पुढं जात नाही, म्हणून मी सांगते बॅटरीजवर चालणारी पाती असं तोपर्यंत लिहिलेलं आहे. हे वाक्य या माझ्या प्रतिकृतीसाठी योग्य नाही. फक्त तुम्हाला या लिंकमधील सर्व मुद्दे कळावेत आणि तुम्ही अतिशय उत्कृष्ट असा मॉडेल तयार करावा, विद्यार्थ्यांना त्यासाठी मार्गदर्शन करावं, एवढा एक स्वच्छ निर्मळ हेतू यामागे आहे. ओके. त्यानंतर पुढे पहा, प्रतिकृतीचे सविस्तर मुद्देनिहाय वर्णन. तर पहा, जी प्रतिकृती तुम्ही तयार केलेली आहे त्याचं सविस्तर वर्णन तुम्हाला लिहायचं आहे. उपयोजन म्हणजे ॲप्लिकेशन. जे साहित्य तुम्ही तयार केलेलं आहे त्याचं उपयोजन कुठं कुठं होणार आहे. तर पहा, शाळेमध्ये शाळेला लाईट बिल भरण्यासाठी तेवढी रक्कम आपल्याकडं किंवा अनुदान उपलब्ध नसतो, त्यामुळं आपल्याला शाळेच्या ठिकाणी अशी पवनचक्की बसवता येईल, जेणेकरून आपल्याला इथं आपल्या लाईट बिल भरण्यासाठी जी रक्कम अनुदान आपल्याला लागणार आहे त्याची बचत होईल आणि शाळेत आपल्याला अनेक यंत्र चालवता येतील, असं मी थोडक्यात लिहिलेलं आहे. ओके. तर तुम्ही इथं उपयोजन लिहू शकता. शाळेत याचं उपयोजन होईल, घरोघरी पवनचक्की बसवलं तर होईल, किंवा पवनचक्कीचा वापर केल्यानंतर जी ऊर्जा साठली जाते ती ऊर्जा जर आपण प्रत्येक घरोघरी पोहोचवली तर आपल्या जी ऊर्जेवर खर्च होणारा जो पैसा आहे शासनाचा तो कमी होईल. त्याच पद्धतीने गाव तिथे एक पवनचक्की जर आपण केली आणि त्या पवनचक्कीतून निर्माण होणारी ऊर्जा जर गावातील प्रत्येक घरोघरी आपण पोचवली तर तिथंसुद्धा आपल्याला जी आपली ऊर्जेवर खर्च होणारा शासनाचा पैसा तो वाचवला जाईल आणि नैसर्गिक संसाधनाचा वापर करून आपण इथं पवनचक्कीचा वापर करू शकतो, असं तुम्ही उपयोजन लिहू शकता. ओके. त्यानंतर पहा, इथं आहे प्रतिकृतीचे सविस्तर मुद्देनिहाय वर्णन. तर सदर प्रतिकृतीचा उपयोग करून भविष्यात्मक आपली योजना काय असेल याबाबत थोडक्यात वर्णन करा. खरं तर पवनचक्कीचा शोध लागलेला आहे, पवनचक्की ठिकठिकाणी बसवलेल्या आहेत. मी वारंवार तेच सांगते, आपल्याला फक्त ह्या लिंकमध्ये इन्क्लूड झालेले मुद्दे अभ्यासण्यासाठी मी तो आपल्याला सर्वज्ञात असलेला तो उदाहरण म्हणून पवनचक्कीचं मॉडेल घेतलेलं आहे. तर पहा, भविष्यात काय योजना असेल तर भविष्यात गावोगावी पवनचक्की बसवता येईल. जी पवनचक्कीचं मॉडेल आपण तयार केलेलं आहे त्याचं मोठ्या प्रतिकृतीमध्ये मॉडेल तयार केलं जाईल, गावोगावी बसवलं जाईल, शाळेत बसवलं जाईल. असं तुम्ही त्याचं उपयोजन भविष्यातली तुमची योजना तुमच्या डोक्यात जी आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहिता येईल. ओके, चला आता ओके करूया. पुढे पहा, वापरलेले संदर्भ साहित्य किंवा कोणते, तर ही पवनचक्की बनवावी हे तुम्हाला कुठून लक्षात आलं किंवा ऊर्जेविषयीची जी स्थितीज ऊर्जा, गतिज ऊर्जा याविषयीची माहिती तुम्हाला कुठून मिळाली किंवा नैसर्गिक साधनसंपत्ती, कृत्रिम साधनसंपत्ती ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली, तर या संदर्भात तुम्ही कोणती पुस्तकं वाचलेली आहेत, कोणती मासिके तुम्ही हाताळली आहेत, त्या संदर्भात तुम्हाला इथं संदर्भ साहित्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहेत. ओके, पुढं ओके करा. संदर्भ साहित्याची नावं लिहिण्यासाठी 200 अक्षरांचा समावेश होऊ शकतो. यानंतर आहे प्रतिकृतीचे चित्रण. इथं फार महत्त्वाचं आहे पहा, जी प्रतिकृती विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे त्याचं चित्रण म्हणजेच फोटो तुम्हाला काढून ठेवायचा आहे आणि त्या फोटोची जी साईज असणार आहे ती साईज 10 MB पर्यंतच चालणार आहे. त्यापेक्षा जास्त साईज असलेला फोटो या ठिकाणी अपलोड होणार नाही. फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड बटनावर क्लिक करा आणि ओके करा, मग आपण पुढं जाऊ शकतो. त्यासाठी मी इथं कोणताही एक फोटो मी अपलोड करेन. मी आता इथं विद्यार्थ्यांचा एखादा फोटो अपलोड करून दाखवेन. खरा तर तो इथं नाही आहे आपल्या ह्याच्यात. डन करा. तर पहा, अशा पद्धतीने येईल. इथं अपलोडवर क्लिक करा.
मग अपलोडची प्रोसेस चालू होईल, पण फोटोची जी क्वालिटी आहे ती 10 MBपर्यंतच चालणार आहे. तर अशा पद्धतीने फोटो अपलोड होण्यासाठी इथं थोडा वेळ लागेल, तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. तर पहा, विद्यार्थ्यांच्या डोक्यातल्या ज्या कल्पना आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव द्या, त्यांना तुम्ही एक मार्गदर्शक सुलभक म्हणून गायडन्स करा. अनेक समस्या आपल्या शाळेत आहेत, आपल्या परिसरात आहेत, त्या समस्यांचा अभ्यास करायला विद्यार्थ्यांना शिकवा. कारण 21व्या शतकातली जी कौशल्य आहेत त्यामध्ये समस्या शोधणे, समस्यांचं वर्गीकरण करणे, योग्य समस्या निवडणे, ती समस्या सोडण्यासाठी विचार करणे, त्यावर प्रकल्प तयार करणे, या सर्व प्रक्रिया या हॅकॅथॉनमध्ये विद्यार्थ्यांना आत्मसात झाल्या आहेत की नाही हे पडताळलं जातं. ओके, आता ओकेवर क्लिक करूया. पुढचा मुद्दा आहे, आपण तयार केलेल्या प्रतिकृतीचा व्हिडिओ येथे अपलोड करा. इथं व्हिडिओ आपल्याला 5 मिनिटाचा, केवळ 5 मिनिटाचा व्हिडिओ आवश्यक असणार आहे आणि त्या व्हिडिओची जी साईज आहे ती 100 MBपर्यंतच चालणार आहे. तर असा व्हिडिओ आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. कसं आहे, इथं व्हिडिओ अपलोड केल्याशिवाय लिंक पुढे जाणार नाही आणि पुढे काय विचारलं आहे हे कळणार नाही. त्यासाठी मी माझ्याकडे असलेला कोणता तरी एखादा व्हिडिओ या ठिकाणी मी अपलोड करून दाखवेन. व्हिडिओला क्लिक करा. खरा तर तुमच्या प्रोजेक्ट पहा इथं दिलं आहे, file size must be similar than 100 MB. परत एकदा सिलेक्ट करा. आपल्याला छोटा एकदम व्हिडिओ कुठं मिळतं आहे का आपण पाहूया. पुन्हा जरा इथं अपलोड, म्हणजे हे 100 MBपेक्षा लहान व्हिडिओ आहे. इथं अपलोडवर क्लिक करा, व्हिडिओ अपलोड होत आहे. तर पहा, या हॅकॅथॉनच्या माध्यमातून 21व्या शतकातली कौशल्य स्किल्स तुमच्या विद्यार्थ्यांनी कितपत साध्य केलेली आहेत हे आपल्याला इथून समजून जाणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या समोर विद्यार्थ्यांकडूनच त्या समस्या विचारा, त्यातील एक आवश्यक असलेली समस्या त्या विद्यार्थ्याला निवडायला लावा, त्या समस्येवर विचार करायला सांगा, ती समस्या सोडवण्यासाठी आपण काय काय करू शकतो हे विद्यार्थ्यांना सांगा. त्यातला विद्यार्थ्यांनी सांगितलेल्या अनेक पर्यायातून योग्य पर्याय निवडा की ज्याचा आधी काही शोध लागलेला नाही किंवा एखादी कल्पना नाविन्यपूर्ण वाटली, कल्पकपूर्ण वाटली, इनोव्हेटिव्ह वाटली तर ती निवडा आणि विद्यार्थ्याला त्यावर आधारित कशा पद्धतीने आपण साहित्य तयार करू शकतो यावर मार्गदर्शन करा. विद्यार्थ्यांना साहित्य उपलब्ध करून द्या, त्यांना मदत करा आणि विद्यार्थ्यांकडून ते साहित्य तयार करून घ्या. त्याचा फोटो, त्याचा व्हिडिओ, त्या प्रकल्पाशी संबंधित माहिती आत्तापर्यंत मी सांगत आलेली आहे. जवळजवळ इथं 22वा मुद्दा चालू आहे. आपण 1 ते 21 मुद्दे कव्हर केलेले आहेत. तर त्या संदर्भातील सर्व माहिती विद्यार्थ्यांकडून कव्हर करून घ्या आणि विद्यार्थ्यांना या हॅकॅथॉन स्पर्धेत सहभागी होण्यास प्रोत्साहन करा. ओके, आपण तोपर्यंत वेट करूयात.
ओके, तर या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण अपलोड होत आहे. तर पहा, या स्क्रीनवर तुम्ही आजूबाजूला जर पाहिलात तर तुम्हाला काही छोटे छोटे आयकॉन दिसत आहेत. बल्बचं आयकॉन, तिथं कृषी आहे, पुन्हा इकडं गाडीचं स्टार. तर हे म्हणजे तुम्हाला काहीतरी एक नवीन आयडिया देत आहेत. विद्यार्थ्यांच्या डोक्यातले आयडिया कशा पद्धतीने आपण हॅकॅथॉनच्या माध्यमातून इथं विस्तारित करत आहोत, याचंच ते आयकॉन असावं असं मला वाटतं. तर पहा, हॅकॅथॉन हे अतिशय सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पनेला किंवा नाविन्यतेला एक व्यासपीठ मिळवून देणारी ही स्पर्धा आहे. तर विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला, नाविन्यतेला, इनोव्हेशनला या ठिकाणी तुम्हाला चालना द्यायची आहे आणि त्यांच्या ज्या आयडिया आहेत त्या पूर्ण SCERT पर्यंत पोहोचवायच्या आहेत, जेणेकरून या छोट्या छोट्या कृतीतून, उपक्रमातूनच विद्यार्थ्यांच्या काही नवीन संकल्पना काही दिवसांनी एक मोठं स्वरूप किंवा रूप धारण करू शकतील. तर पहा, हॅकॅथॉन समस्या निराकरण, 21व्या शतकातील कौशल्य, स्किल्स आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी एक सुंदर प्लॅटफॉर्म आहे. तर आपण सर्वांनी या स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना हॅकॅथॉन, 21व्या शतकातील कौशल्य, समस्या निराकरण या सर्व स्किलची माहिती तुम्हाला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. ओके, तर आपण विज्ञान प्रदर्शनामध्ये दरवर्षी सहभाग घेतो, तर जवळपास विज्ञान प्रदर्शनासारखाच हा भाग आहे, परंतु सबमिशनची पायरी वेगळी आहे. ओके, तर पहा, सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारे ओके ब्ल्यू झालेला आहे, त्या ओकेवर क्लिक करा. त्यानंतर पहा, इथं तुम्हाला काही थीमवर आधारितच प्रतिकृती बनवायला सांगितलेली होती. तुम्ही त्या परिपत्रकामध्ये PDFमध्ये वाचलेली आहे. तर तुमची प्रतिकृती तुम्ही कोणत्या थीमवर बनवलेली आहे या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे, निवडायचं आहे. तर पहा, आरोग्य, कृषी, वाहतूक व दळणवळण, दर्जेदार शिक्षण, पर्यावरणपूरक जीवनशैली, नागरी विकास रचना, पर्यटन, संगणकीय विचार, स्वच्छता, अन्न व पोषण, परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, लिंग समभाव, सांस्कृतिक वारसा, प्रदूषण, डिजिटल सुरक्षा या थीमवर आधारितच तुम्हाला प्रोजेक्ट मॉडेल प्रतिकृती तयार करायची आहे. आता आपण जी प्रतिकृती होती ती आहे परवडणारी व स्वच्छ ऊर्जा, ती मी सिलेक्ट केले आणि ओके करते. ओके, त्यानंतर मात्र तुम्हाला प्रतिकृती स्वतः तयार केल्याबाबतचं हमीपत्र शाळेच्या लेटर पॅडवर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी मायना दिलेला आहे पहा, शिक्षक विद्यार्थ्यांच्या स्वाक्षरीने अपलोड. आम्ही इथं मार्गदर्शक शिक्षकाचं नाव लिहा. आम्ही विद्यार्थ्यांचं नाव करुणा विजय गुरव आणि विद्यार्थी देवयानी आणि आमिना. प्रमाणित करतो की हॅकॅथॉन या उपक्रमातील आम्ही सादर करत असलेली प्रतिकृती, प्रतिकृतीचं नाव पवनचक्की आपण लिहिलेलं सांगते बरं का, आम्ही स्वतः तयार केली असून कुठूनही या प्रतिकृतीची नक्कल तयार करण्यात आलेली नाही. इथं दोन्ही विद्यार्थ्यांच्या स्वाक्षऱ्या आणि शिक्षक स्वाक्षरी घ्या, शाळेचं लेटर पॅड घ्या आणि खाली मुख्याध्यापकाची स्वाक्षरी, वर शाळेचा शिक्का असं कागद तयार करा आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि त्याचीसुद्धा जी साईज आहे ती 10 MB एवढीच असायला हवी. फोटो इथं तुमचा कुठला असेल तर आपण अपलोड करून बघूयात. एक मिनिट, बरं माझ्याकडनं मी तोपर्यंत एखादी इमेज अपलोड करते. अपलोड करा. त्यानंतर ही पण अपलोडची प्रोसेस होईल. त्यानंतर ओके हे बटन ब्ल्यू होईल तेव्हा ओके करायचं आहे. ओके ओके करा. तर पहा, आपण सबमिट करण्यास तयार आहात का? एकदा सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज संपादित करता येणार नाही. कृपया खात्री करा की तुम्ही उत्तराची काळजीपूर्वक पुनरावलोकन केले आहे. इथं जेव्हा तुम्ही होय म्हणता तेव्हा ओके बटन दाबा आणि सबमिट करा. ओके, तर अशा पद्धतीनं आपल्याला हॅकॅथॉन स्पर्धेत सहभाग घ्यायचा. तर होय दाबूया आपण, पुन्हा सबमिट होईल. त्यामुळं मी इथं क्लिक करत नाही, कारण आपण जे फोटो अपलोड केलेले आहेत, व्हिडिओ ते उदाहरणादाखल म्हणून कोणतेही तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही हॅकॅथॉनची लिंक भरायची आहे आणि हॅकॅथॉन स्पर्धेमध्ये एका शाळेतील जास्तीत जास्त 3 गट सहभागी करता येतील. ओके, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि माझं काही अनुभव, जो तोडकामोडका अनुभव होता तो तुम्ही शेवटपर्यंत ऐकून घेतलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि शेवटी एवढीच विनंती की तुम्हाला हा व्हिडिओ ऐकल्यानंतर फायदा होईल का नाही किंवा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you.